विशेष स्टॉल या ठिकाणी आहे. या ठिकाणी पाटील मॅडम, त्यांना विचारू. मॅडम, आपण कोणकोणत्या स्टॉलला भेट दिलं?
सर, आम्ही मराठी आणि उर्दू दोन्ही माध्यमाच्या स्टॉलला भेट दिलेली आहे आणि छानच नियोजन, पालकांनी सुद्धा खूप छान नियोजन केलेलं आहे. आणलेले पदार्थ सुद्धा खूप चविष्ट, रुचकर होते आणि माझ्या आवडीची बिर्याणी पण मला इथं खायला मिळाली आणि तीही खूप स्वादिष्ट अशी बिर्याणी आम्हाला इथं खायला मिळालेली आहे. आणि थोड्या वेळाने असं वाटत होतं की कर्णपुराच्या यात्रेत तर आलो नाही आपण.
त्या बाबा बिर्याणीचा स्वाद मॅडमला छान आवडला. धन्यवाद. पगार मॅडमशी बोलूया. पगार मॅडम, आपण कोणत्या स्टॉलला भेट दिली? अरे, आपण खाल्लं असेल ना? बोला बोला.
सर्व स्टॉल खूप छान आहेत.
जोशी मॅडम, तुम्ही कोणकोणत्या स्टॉलला भेट दिली?
इथे मी भरपूर आनंद घेतलेला आहे आनंद नगरीचा. वेगळे वेगळे पदार्थ पण मी खाल्लेत आणि खूप खूप मज्जा आली आहे मला खाताना. त्यानंतर कचोरी चाट, पुरी चाट आणि
दिशा लिहिलाव नको ना.
एक पीस नॉनव्हेजचा पण.
ए ए अडी बारी ना सरक.
म्हणजे आज पहा, मॅडम आनंद नगरीमध्ये नॉनव्हेज सुरू केलेलं आहे, म्हणजे चिकन बिर्याणी त्यांनी आज खाल्लेली आहे.
ए सरक ना आजे.
क्या बात आहे. या तुम्ही स्टॉलला भेट दिली, आतापर्यंत किती खर्च केला?
रवजी तिरी माकी की सारा
माझे जवळजवळ 100 रुपयाच्या वर पैसे खर्च झालेले आहेत आणि पण मला पैसे गेल्याचे आला दुःख नाहीये, पण मुलांचे पदार्थ आम्ही त्यांची चव चाखले आणि मुलांना त्याचा खूप आनंद होतो की आमचे शिक्षक आमच्या स्टॉलवर येतात आणि आमचे पदार्थ घेतात आणि त्याला खूप छान म्हणतात.
ये चप्पला लगा करते.
तो आनंद मुलांच्या चेहऱ्यावरचा बघून फार आनंद झालेला आहे.
चव्हाण मॅडम आत्ताच आईस्क्रीम कोण आणलेला आहे. चव्हाण मॅडम, कोणत्या स्टॉल कोण आणलं तुम्ही?
आईस्क्रीम कोण आहे आणि फक्त 10 रुपयाला आहे, त्यामुळे मला खूप आनंद झाला. सर, 10 रुपयाला कोण मिळतंय?
जब अगले महीने आएंगे ना जब लेंगे ना.
किती कोण खाल्ले तुम्ही?
तेरी मासी चूते लड़ो मिर्ची
किती?
3 झाले, हा तिसरा आहे माझा.
बटना ऐसे तू मार खाने का क्या?
प्रत्येक जण त्या स्टॉलचा अतिशय सुंदर असं या ठिकाणी आनंद घेत आहेत. तुम्ही पाहत असाल, पूर्ण पालक, पूर्ण विद्यार्थी, नवीन शिक्षक सुद्धा प्रत्येक स्टॉलला भेट देऊन अतिशय या आनंद नगरीचा आनंद घेत आहेत. आनंद नगरीत करण्याचा उद्देश आहे की विद्यार्थ्यांना व्यवहाराचं ज्ञान व्हावं, त्यांना कमाई काय असतं हे त्यांना कळावं, या उद्देशाने आनंद नगरी यांनी केलेली आहे. आणि अतिशय खेळीमेळीच्या सुंदर उत्साहाच्या वातावरणामध्ये ही आनंद नगरी या ठिकाणी चालू आहे.